नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला, सकाळची स्वयंपाकाची तयारी चालू आहे इकडे आत्याची. हे बघा, मस्त अशी कोरडी मेथीची भाजी बनवता येते आज. आणि आज त्यांना जायचं आहे परत पुढच्या दोन धामाच्या यात्रेसाठी. आणि आमची सगळी तयारी झाली आहे, फक्त आज जायचं आहे त्यांना. आणि सकाळी दुपारी जायचं आहे वाटतं. दुपारी बस येणार आहे 2 वाजता. 2 वाजता बस येणार आहे विंचूरला. आणि इकडे आता सकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. त्यांना आहे एकादस. आणि इकडे आमच्यासाठी मस्त अशी कोरडी मेथीची भाजी बनवायचं काम चालू आहे. पूजा पण झालेली आहे. हे बघा, सुंदर अशी देवी, फुलं वगैरे ठेवले. इकडे मेथीची भाजी. अजून बाहेर खूप अंधार आहे. हे बघा इकडे. हा, किती अंधार आहे अजून. या सिया पण खूप लवकर उठली आहे. तिच्या आजीला आणि त्यांना जायचं आहे, त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं होतं सकाळी की लवकर उठ, त्याच्यामुळे ती बघा किती लवकर उठली. आणि तिच्या आत्तूला पण उठून दिले तिने लवकर आज. जग जाईन मस्त खेळते आहे. काय खेळती ग? काय खेळती? तुझी भूक कुठं आहे? तू आत्तूला पण उठून दिले ना लवकर. 5:30 वाजून फक्त 10 मिनटं झाले वर. सिया आज 5ला सुटली लवकर. कोण उठलं का आज? कोण उठलं लवकर आज? सिया ना? सिया ना? खेळा तुम्ही. हां, आणि इकडे आता मला घर झाडायचं आहे. मी घर वगैरे झाडून घेते. आणि इकडे भाजी पण शिजते तोपर्यंत. आणि इकडे दिदी दर सोमवारी महादेवाच्या मंदिरात जाते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी इथे पूजेचं ताट बनवते आत्या. आणि इथे पिठाचा दिवा पण बनवायचा आहे, तो दिवा बनवते मी आता. बघा फुलं, इथे साबुदाणा भिजवते. जसं कणकेचा दिवा बनवला आहे. आणि इथे आता पूजेच्या ताटामध्ये ठेवते मी. काय घेतलं ग? खडी साखर. जाय आत तुझ्या बसायला. हो जाय. अंकल उठव. ए अंकल उठव ना. अंकल उठव. उठव उठव, अंकल उठव.
जाय पळा आता, पळा आत्तूक पळ, जाय पळून आत्तूक पटकन, जाय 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 ना. नाही तर आत तू एकटीच भांडी भांडी खेळू जाय पटकन. भूम चालले आत भूम. तुला नाही जायचं का? मला झाडायचंय, मी झाडते. होय तिकडे जावं चालू आहे माझं झाडायचं काम. जा पटकन, वरती नको येऊ, मी झाडून घेते एकदा. चला त्याच्यानंतर मी घर वगैरे झाडून घेतलं आणि सियाला पण झोप आली होती, तिला पण झोपी लावलं. आणि इथे किचन पण एकदम असा क्लीन करून घेतला आहे, सगळा स्वयंपाक पण झाला आहे आणि आता फक्त गॅलरी धुवायची बाकी आहे. इथे कपडे पण धुवून घेतले. आणि आज एवढं थंडीचं मला दीदीला गावात घेऊन जायचं आहे मंदिरामध्ये, कारण की कृष्ण नाही आज आणि कृष्ण गेले काहीतरी काम होतं त्यांना, त्याच्यामुळे आज कृष्ण नाही घेऊन जाणार, मीच जाणार आहे घेऊन. आणि एवढं थंडीचं तर खूप गाडीवरती खूप थंडी वाजती. बरं चला आता गॅलरी वगैरे धुवून घेते. इकडे कपडे पण धुवून घेतले, सुकत घालायचे अजून. किचन आवरून झालं, आता गॅलरी पण क्लीन करून घेते. बाकी काही नाही आता. दीदीने फरशी वगैरे पुसून घेतली आज. इकडे सगळी फरशी वगैरे पुसून घेतली दीदीने. इकडे मी किचन पण क्लीन करून घेतलं आहे, फक्त राहिली आता गॅलरी. तर चला चला आम्ही आलोय आता इथे महादेवाच्या मंदिरामध्ये, दीदीला घेऊन आले मी. खूप थंडी वाजली गाडीवरती. हे बघा इकडे इकडे मंदिर आहे. इतकी थंडी सकाळी सकाळी, इतकी थंडी वाजते ना वास कधी. इकडे दीदी चालले आहे पुढे पूजा करण्यासाठी. गर्दी नाही आहे ना आज.
लेट झाला.
मंदिराचा परिसर बघा किती छान आहे, मस्त अशी झाडे वगैरे लावले बाहेर कडेने, इथे खाली गड्डे वगैरे टाकले, खूप छान आहे. इथे कशाची पालखी आहे. श्री शंकर महादेव मंदिर. आज गर्दी पण नाही मंदिरामध्ये. हे बघा इकडे महादेवाची पिंड आहे.
गावातून जाऊन आलो आम्ही आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे झाले सगळ्यांचे आणि आता सगळं काम पण आवरलं आणि इथे इकडे आत्याच्या आणि त्यांच्या बॅगी वगैरे भरून ठेवले आम्ही. हे बघा इकडे इथे, हे बघा इकडे आत्याची आणि त्यांची पूर्ण तयारी झालेली आहे. चार बॅगी इकडे, आता थंडी राहील त्याच्यामुळे इकडे पूर्ण पांघरायचे वगैरे कपडे आहे इथे. आणि आता जेव्हा गाडी येईल तेव्हा जाऊ आम्ही पण सोडवायला जाणार आहे. तर जेव्हा गाडी येईल तेव्हा जाऊ आम्ही सर्व, आम्ही सोडवायला जाणार आहे आत्याला आणि त्यांना. तर चला बघूया पुढे. हे बघा इकडे टॉमूचं काय चालू आहे, आमच्या टॉमीचं काय बघतोय काय माहिती झाडावरती. मी बाहेर जाऊन बघते. हे बघा काय करतोय रे तू टॉमे? अ टॉमी, टॉमी. बघा इथे मी सुंदरशी रांगोळी काढली होती काल, काल काढली होती, आज काही काढली नाही. चांगली होती ती रांगोळी त्याच्यामुळे पुसली पण नाही ती. काय शोधतोय काय माहिती तो किती वेळाचं तिथे. हां चाल चाल चला आता आपल्या आम्हाला आत्याच्या आणि त्यांच्या सर्व बॅगी गाडीमध्ये टाकायचे आहे. सिया मला ओढती गाडीमध्ये. त्या अंकलला बोलो. थांब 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 एक मिनटं, बॅगी टाकायची आहे. चल बॅग घेऊन येऊ आजीची आणि त्यांची. चल बॅगी घेऊन येऊ आपण. चला आमचं पण आवरलं आहे, आम्ही पण जाणार आहे आत्याला आणि त्यांना सोडवायला. तर त्यांच्या बॅगी गाडीमध्ये टाकायचे आम्हाला. सिया घे बॅग, चल उचल आजीची बॅग, बॅग उचल. कोणती ती घेती का? हां आण चल. नाही उचलत का? जा थांब मी घेते. आम्ही बॅगी गाडीमध्ये ठेवतो. चल चलो चलो. सिया आमच्या पुढे. आता आम्ही निघालोय भाऊलन त्यांना सोडवायला. गाडी येते.
अरे
केला बाबाचा बाप्पा.
आजीचा.
आजीचा नाही केला, नाही केला ना.
करायचं ना.
बाबुडे लई हुशार आहे ते.
चला, आम्ही इथे आलोय विंचूरच्या बस स्टँडवरती आणि अजून बस येणार आहे, आलेली नाही. आणि माझ्या मोठ्या नंद्याचे सासू सासरे पण आहे, ते पण येत आहे इकडे. हे बघा, आमच्या बॅगी सर्व गाडीमध्ये. चॉकलेट खायचे म्हणून सिया, सियाचे आत्तू, बाबा चालले तिला चॉकलेट घेऊन द्यायला. हे बॅगी गाडीत आहे अजून. आम्ही बसलो आता गाडीची, त्यांच्या बसची वाट बघत. अजून काय आलेली नाही. कोण आला का? अगं भैया काका आहे, आजी आहे. भैया काका, आजी कुठे आहे का?
नवे कपडे घालून आला का?
भैया, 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 काय ग? अगं काय झालं? आजी ना.
इकडे बाई, चला आपल्याला.
आजी ना.
चला आपल्याला.
ते काका का जायचं काका? नाही, रडू आलं, रडू. आत्तुक द्या, आत्तुकडे द्या.
काय झालं, काय झालं दादाला?
बस आली आता, येतच असं. ड्रायव्हर तूच आहे का?
डुकर.
ते स्टँड वरती
डुकराला घाबरते का?
हा.
आपण जाऊ.
या, आजी जाय. नाही जाणार ती, तुम्ही घ्या. हा, चला आता गाडीमध्ये आम्ही बॅगा ठेवायला चाललोय. तर चहा पाणी घ्यायला थांबले काही पॅसेंजर, म्हणजे जे चालले यात्रेकरू ते थांबले काही चहा पाणी घ्यायला. आता आम्ही इथे वरती बॅगा ठेवतोय.
शिवड्या.
हा हा, चलो चलो. येते, थांब मी, थांब.
हे बॉक्स.
तुम्ही राहा इथं. नाही.
काही काम नाही जा.
ही बघा गाडी, आम्ही गाडीत चक्कर मारतोय आता. कशी बघतोय, पडतो ना. पाहिली का कशी? भैयाला पाहिजे होती गाडी, त्याच्यामुळे आम्ही आलो तर गाडीत चक्कर मारा. यांचं पाहिलं सगळं वर. ऐ, सिया पण आली गाडीत, सिया पण आली. वाव, कशी का? हे बघ, बाबाचं त्यांची शिटी आहे. चल बाप्पा करून येऊ आपण, चल ते बाबाचे बाप्पा करून येऊ, चल बाहेर.
पडल बघ.
त्यांना सोपं होतं. त्यांना वाटतं इकडे या का तिकडे या, तिकडून हायवे.
मोडले असते ना, तर मग आम्ही आलो असतो तिकडे.
ती गाडी. सिया बघ, आजीला बाय बाय कर बाहेर. आजी पप्पा उभे, बाय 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 कर. अरे बापरे, सिया ना आम्ही चाललोय आता भूर. बाबाला कर बाय बाय.
नाक पुसून घे.
आली आता दीदीचे सासू आणि सासरे. व्हिडिओ काढ बाबा. लय टाइम लागला. हे का?
ओ, व्हिडिओ नाही काढ, बॅक करू लागा.
बॅगी वा तुम्ही, बॅगी वा. कोण आहे ग सिया? सिया कोण आहे?
तिला हॅलो कर ग हॅलो कर ना तिला. बेबी बघ, बेबी ना.
काय ग?
वीरा बघ नाही.
इकडे इकडे चल. तेव्हा दोन दोन बाळ झाले काकाला, दोन दोन बाळ. छान छान.
खा प्या, आनंदात जा, आनंदात एन्जॉय करा.
उचलायचं तुला? तुला उचलायचं का? उचलायचंय, उचलायचंय तुला?
आम्हाला एवढं हे राहत नाही, अशी आमची मजा असते. हा हा, मग जर त्रास झाला असत ते तयार झाले असते का?
हा, चला चला, घ्या काळजी तुम्ही आता.
आता येईल का खाली?
येईल येईल, जा.
खाली तिला घेऊन जातो.
जा, येईल बरोबर. दीदी येतील घ्यायला. चला.
हिला घे.
हा, येत दीदी येतील ना घ्यायला.
माम बाबा त्यांना बसून येते.
जा. इकडे आजी लटक.
ती पाय ना, ती पाय ना.
जा वरती घेऊन, बरोबर येईल.
अरे दीदी पण आली खाली.
घ्या सियाला, घ्या खाली.
कोणाची काय?
तू चालली? बाय बाय, जा जा जा. चला आता, चला चला.
बाय बाय कर आजी.
बाय बाय कर. हा.
Thank you दे.
काय खालून करू बाय बाय.
बाय कर आजीला.
ते पाय ना, बाय बाय कर का, बाय कर.
आजी त्यांना बाय बाय.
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 हो म्हणा, हो. चालले आता ते. हा, दिलं दिलं. बाय बाय कर सिया, बाय. आता आजीला त्यांना बाय बाय कर. आजी ते चालले भूर आता. आजी भूर भूर.
बाय कर ना, बाय. आपण
चला आता चालले ते अत्यंत. आता आम्ही पण घरी जाणार आहे. Bye bye.
आणि इथं चालले, नको रडू.
दीदी ए, आता जाऊ दे.